घे ना दाद्या, घे ना लगे, घे घे रे लगे. असं नको करू रे रोहित. रे रोहित चाललं दाद्या, असं नको करू रे रोहित. ए रोहित, असं नको करू रे. काय करू राहिला होतो दाद्या? तू काय करू राहिला? मुठा काय मुठा? हा खेळ जा पण. हा बाबा नाही, दादा नाही, पा तिकडे पळा. मला तू राहिला, मला लातू करू राहिला. हा मला लातू करू राहिला. चाल होय घरी, निघ निघ तुमच्या घरी, तुमच्या घरी निघतो का? वरती होय तुमच्या घरी. ए, चला निघ. अय मा धाव राहिला का? भाऊ का काय करणार? सरकणार रे बाबा, सरकणार रे. <laughs> नको दादू, नको नको. ते बाय ते बाय, पप्पान काय आणलं? ते बाय ते बाय, पप्पान काय आणलं? बाय मावशी आली, मावशी. इकडे मी तुला दाखवते. इकडे खोटं वाटतं ते बाय. <laughs> पाहिली का? ही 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 मावशी. हा पाहिली का? पाहिली नाही पाहिली?
काय दादा? काय आहे?
चिपकली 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 म्हण, चिपकली चिपकली म्हण, चिपकली चिपकली म्हण. पप्पाकडे जाय बाई. ही इथं वरती
बघायला दाखल त्याला, ते आता येणारच नाही इकडे.
जा पप्पाकडे पळ, पप्पाकडे जा पळ. मग काय करू मी? ती भाजी करू? भाजी करू? तू खाशील का? तू खाशील का? भाजी करू का? भाजी कर म्हणतो ते, भाजी कर म्हणतो तिची. तू तू खाशील ना? तू खाशील ना भाजी? हा हा, ये आणि त्याची टमाटे लावून भाजी करायची का? बर बर, ये टाकून भाजी करू होती त्याची. तो खाल्ली ती पहिले? घे म्हणतो ती लाकड दे. सरक डोळ्यातून पाणी येत आहे, सरक डोळ्यातून.
सरक, मला कांदा आणि ते धुवायचे.
चाल इकडे चाल दाद्या. मारू नका, मारू नका.
सरक ना. ती भीती थोडी तुला, ती प्याली कमी का तुला? ती नाही घाबरत तुला. सरक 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 बाजूला सरक रे बाळा.
चाल इकडे चाल, माझ्याकडे चाल. ती ती बुरान तू येली भूर भूर कुठे आहे आपली? ती नवी आणेल उरसातून. दाखे बरं ती तिकडे आण बरं, इकडे आण बरं, आण ना ती ती तिकडे ये, आण. चल दाखिली ती काय जे तिकडे आता.
जा.
हा टाटा कर ना, टाटा कर.
जा. पप्पा टाटा कर.
असं असं इकडून पाहून हा कर बरं आता, कर आता. आ- तू त- हा कर, हा टाटा कर. तू इकडून नाही दिसत. हा तिकडून कर बरं आता दाद्या. हा इकडे पाय दाद्या, इकडे पाय ना. अय दाद्या, ते पा याच्या नादात ते आता पालीच्या.
ए दादा हरी, तू निघ रे. तू कुठं टेन्शन दूर आला. बाबा बाबा.